चाळीस वर्ष झाले आमच्या दोन वावरांच्या खरेदी झालेल्या, त्याच्यावरती आता त्यांनी मावळणींची नावं चढवली, काही बहिणींची नावं चढवली, तर आणि डबल कागद झालेत ते त्या वावरांचे डबल डबल. आत्तापर्यंत त्या मावळणी आणि त्या बहिणी गेल्या कुठं होत्या मग? हां, हे म्हणायचे, बाकी काही नाही. आता नावं चढवायची काय गरज आहे? आमच्या पिढीला, आमच्या तिसऱ्या पिढीला मुलगी नाही, आमच्या चुलत म्हणजे सासऱ्याला नाही, बहीण नाही, मुलगी नाही, काय नाही. आणि हे इरायतांची नाव आमच्या वावरावर चढवले आणि चाळीस वर्ष झाले त्यांच्या खरेदी झालेल्या. आत्तापर्यंत या बहिणी गेल्या कुठं होत्या? डब्बल खरेदी झाल्याशिवाय दोन्ही वावरांच्या. मग आत्तापर्यंत यांना नाही काय हरकत करता आली का त्याच्यामध्ये?
म्हणजे म्हणजे दोनदा खरेदी विक्री झालेली.
हा,
असे बरेचसे कागद झाले दादा, बरेचसे कागद झाले, त्यांचे सुद्धा आदेश झाले. दोन दोन वेळा खरेदी झाल्या, चाळीस चाळीस वर्षापूर्वी खरेदी झाल्या, ते सांगतात ना, ते होऊन सुद्धा त्याच्यावर परत आहे ना. आता त्यांनी काय सांगितलं, तीन पिढीला आम्हाला मुलगी नाही. आता ही आमच्या पा पहिल्या पिढीची मुलगी, गणपत तुकारामची मुलगी, ती सदुसष्ट सालचा फेरफार एकोणीस एकोणीस हजार तीनशे सात हा शोधून आणला. आम्हाला कुठेही तहसीलदार कार्यालयात आढळ होत नाही म्हणून पत्र मिळाले. आणि त्या फेरफारवरती चोवीस तीन दोन हजार तेवीस रोजी तलाठी कार्यालयातून सही शिक्का मारून गेलाय की हा इथून हे मान्य आहे म्हणून, आणि त्याच्यावरती निकाल तहसीलदार साहेबांनी दिलाय. मला सांगा, तर तलाठ्याच्या याच्यावरती तहसीलदार निकाल देऊ शकतो का? एक निकाल त्याच्यावरती दिला आणि एक निकाल तलाठी नाकारला, तो प्रांताकडे गेला. म्हणजे एक तला तहसीलदार दोन निकाल देत असताना एक अपोजिट देतो आणि एक त्यांच्या बाजूने देतो. म्हणजे यात नेमकं घडलं काय? बरं, यातल्या सर्व जमिनी आहेत ना, आता पहिली कुटुंब होते, चार भाऊ होते, चार भावामध्ये एकाचीच मुलगी होती, बाकीच्या जमिनीवरती लावायचा काय अधिकार यांना?
जसं आमच्या जमिनीवरती आम्हाला सासरा आजी सासऱ्यापासून मुलगी नाही, आमच्या जमिनीवरती यांचा अधिकारच काय नाव लावायचं ही नाव. आणि चाळीस चाळीस वर्ष यांच्या खरेदी झालेल्या आणि आत्ताशी उभ्या राहिल्या. इथून कुठे गेल्या, मग इथून माग कुठे गेल्या होत्या?
आमचं बारीक बारीक असताना आमच्याकडे शेळ्या मेंढ्या असायच्या. आम्ही चार माणसं रात्रात उजाडायचो आणि ती जमीन घेतली आणि त्या जमिनीवर एवढा अत्याचार. बारीक असताना यांना कळत पण नव्हतं त्या काळात. रात्रात मेंढ्या मागं उजाडून काढलं, ती जमीन घेतली आणि त्या जमिनीची आता ही परवड.
या चालू.
तुझं काय म्हणणं बाई?
म्हणण्याचा उद्देश असा आहे की ते काय म्हणतात आमच्या
बाईक ते.
म्हणजे आमच्या जमिनीवर म्हणजे जे काय आमच्या कुणी फार व म्हणजे सासऱ्यांच्या फार काय त्या बहिणी असतील त्या त्या लावण्याचा जो प्रयत्न करणारी व्यक्ती आहे ती ती काय म्हणतात आमच्या वाळवणीची नाही, ती काय पिंपळवंडीची. हां, ती परत ती म्हणजे ती त्रयस्थ व्यक्ती लागणारी कोण बुवा, त्यांचे काय नाते आमच्या ह्याच्यात, म्हणजे आमच्या वारसदारा लावणारा त्या कोण, म्हणजे ते कोण बुवा, आणि शिवाय खरेदी घेणारे ते कोण.
आणि शिवाय आमचे वारसदार लावणाऱ्या का मग त्यांचा का त्यांना काय राईट? आणि आमचे वारसदार असतील तर ते आमच्या याच्यात लावतील ना, आम्हाला त्यांना भेटू देत की आम्हाला, ते आम्हाला भेटू सुद्धा देत नाहीत. म्हणजे त्यांच्यावर प्रेशराईज करून समध्या जमिनी हडप करणे हा त्यांचा धंदा आहे.
म्हणजे थोडक्यात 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 तुमच्या आणि त्यांचे जे काय तुमचे वारसदार किंवा त्यांच्या तुमच्या कधी गाठी भेटी पण नाहीत.
हम्म. नाही, दिल्याच नाही, बघू तर देत नाही, आमच्या समोर पण आणत नाही.
गाठी बिटी नाही, महसूल खात्यात महसूल खात्यातून नोटीस नाही, काय नाही.
माझे.
दादा, विषय असा आहे का हा पोपट हाडवळे हा काय करतो, प्रत्येकांच्या यांच्या घरी जातो आणि त्यांना विचारतो का तुम्हाला तुमचं काही पाहिजे का, पैसे पाहिजे का, तुमचे तुमचं नाव लावून देतो त्याच्यावरती आणि त्या पद्धतीनं तो अ, कागदपत्र पुरवतो त्या समोरच्या पार्टीला.
पैसे पाहिजे. नाव घेऊन सांगायचं काय झालं,
रघुनाथ शेठला पुढं हे करून पुरवतो आणि नाव लावून घेतो. आज तगाईत आज तगाईत रखमा विठ्ठल काळे यांची हे मैत झाल्याला जवळजवळ चाळीस वर हे नाव हे झाल्याला चाळीस मैत झाल्याला दोन महिने झाले त्यांच्या वा हा मार्च महिन्यात मैत झाल्या त्या आणि त्यांच्या मुलांची नावांचा आदेश आणलेला आहे आत्ता नाव चढवायचा.
घेऊन जातो घरी,
त्या मुलांना आम्ही अक्षरशः पाहिलेलं सुद्धा नाही कधी. आम्ही मंडल अधिकाऱ्याला दोन वेळा विचारलं की आमचे जमिनीवरती जे नावं चढवणार आहे त्यांचा आमचे चेहरे तरी पाहू द्या आम्हाला, पण एक पण दिवस ते आम्हाला तिथं भेटलेले नाही. तीन केस झाल्या त्याच्यात अशा.
समोर समोर पाठवणेच नाही.
नमस्कार दादा. परशुराम बागुजी हाडवळे म्हणजे आमच्या वडिलांची चु चुलती, त्यांच्या नावावरती जे क्षेत्र होतं, वडिलांची चुलती होती, बाकीचं क्षेत्र आम्ही विकत घेतलं होतं आणि तिचं क्षेत्र तिच्या नावावरती राहिलं. तर या हाडवळीने काय केलं की तिचा भाऊ एकनाथ भागुजी आतकरे यांना परस्पर जाऊन भेटला आणि त्याला सांगितलं की तुला काय करायचं मला, त्यांचं मी त्यांना सगळं व्यवस्थित करून देतो, तुला काही गरज नाही ना, मग मी सगळं काय क्लिअर करतो कागदपत्र आणि त्याचं क्षेत्र त्यांच्या नावावरती करून देतो. त्याला परस्पर भेटला, त्याच्यामुळे काही कागदपत्र वगैरे घेतली. एकच सही राहिली होती त्याची फक्त, तेवढी जर सही झाली असती ना तर आमच्या हाती आज काही लागत नव्हतं. तुम्हाला सांगतो, एकशे अठराचा बावीस आहे, त्याच्यानंतर एकशे अठराचा चौदा ब आहे, एकशे एकोणीसचा बेचाळीस आहे, एकशे एकोणीसचा सत्तेचाळीस आहे आणि एकशे एकोणीसचा चाळीस ब, एवढं क्षेत्र आहे. सात सात गुंठ्याचे काय असेल आमचं जे काही क्षेत्र असेल ते. आणि मग त्या ताई जे उभ्या राहिला त्या डावखर ताई, तर आमचं ते क्षेत्र म्हणजे त्यांनी जो सात गुंठ्याचा उल्लेख केला तसं पाहिलं तर तेही क्षेत्र आमचंच होतं. पण काय झालं की वडिलांनी पूर्वी, वडिलांनी म्हणा कुणी ते क्षेत्र विकलं असलं आम्हाला माहीत नाही, तर ते आमचं सात गुंठ क्षेत्र त्या ताईंच्या नावावरती होतं. मग यांनी काय केलं, ते नाव आहे का त्या नावाचं क्षेत्र आहे ना, सुमन भाऊ डावकर त्यांच्यावरची सगळी नावं कमी केली आणि ते क्षेत्र त्यांच्या नावावरती करून घेतलं. प्लस आमचे जे आता आहे ना आतकऱ्यांचं जे नाव लावलंय, मग आम्ही त्यांना म्हणलं असं असं आम्ही आतकऱ्यांना जाऊन भेटतो. म्हणले भेटू नका, तुम्ही जर त्यांना भेटले तुम्हाला खूप मागात पडल, मागात पडल, तुमची कामं होणार नाही, असं नाही तसं नाही. म्हणलं ठीक आहे. तरी आम्ही गेलो, ते आतकऱ्यांना भेटलो. त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी मान सन्मान केला, ते भेटले. ते म्हणले माझ्या मनात अशी कोणतीही गोष्ट नाही, मला तुमचा एक फणसुद्धा नको आहे, इथून मागेही नको होतं. मी त्यांना सांगितलं होतं की ते क्षेत्र कुठे मला माहीत पण नाही, मी पाहिलं पण नाही, मला नको पण. पण नाही म्हणला, हे म्हणलं मी असं करून देतो तसं करून देतो. माझ्याकडे कागदपत्र तुम्हाला दाखवतो. हाडवळीने त्याच्यावर असा पण उल्लेख केला की त्यांना कोणच नाही, एकच जण आहे, बाकी त्याला कोण नाही. जे आहेत ना सगळे मुंबईला आहे, बाकी आहेत ना त्याला कोणच नाही.
म्हणजे आम्ही चौघ जण भाऊ आहे
ऐका
एक एकाचं
ना, तरी पण ते सांगते.
ऐका, तर हे असू नये.
त्यांचा उद्या मग तू बोल.
आम्ही आम्ही म्हणजे वडला चुलत्याच्या दोघे, आम्ही दोघे, असे चौघे जण भाऊ आहेत. पण हे सगळं सांगून मग यांनी काय केलं, ते आजकाल जाऊन परस्पर कागदपत्र वगैरे सगळी केली. त्याची फक्त एक सही राहिला तर संपूर्ण क्षेत्र त्यांनी आज नावावरती करून घेतलं असतं. आज एक जुन्नरच्या कोर्टामध्ये आमची एक केस चालू आहे. त्याच्यानंतर खेड त्यांनी त्या आतकऱ्याविरुद्ध परत खेडच्या कोर्टामध्ये केस टाकली. आतकऱ्याने सांगितलं मला याचा एक फणही नकोय, तुम्ही काय करा फक्त केशीला जो काही खर्च येईल तो करा, ती ज्या वेळेला केसचा काय निकाल लागेल तुमची जमीन मी तुम्हाला परत करेल. पण दादा विचार करा की दररोज कामाला जाणारी माणसं दोन दोन केस लढायला चार चार पाच पाच लाख रुपये केशीला भरायला चालेल, परवडेल का त्यांना, होईल का शक्य त्यांच्या यांनी अशी खोकट खोटी कागदपत्र करून जरी असं उद्योग करत. शिवाय आमची वारस नोंद नव्हती त्या क्षेत्राला, वडील वारल्यानंतर आमची वारस नोंद नव्हती. वारस नोंद लावायला गेल्यानंतर त्याने तिथं हरकत घातली, हरकत घातली. मंडल अधिकाऱ्यांनी तो पण निर्णय आमच्या बाजूने दिला. म्हणजे अशी खोटी कामं करायची सगळी. आणि रघुनाथ लेंडेंनी आम्हाला गावात बोलून घेतलं, म्हणले गावात या, तुमच्या काय अडचणी मला सांगा. त्यांना अडचणी सांगितल्यानंतर मला म्हणले असं आहे तसं, मग त्यांना थोडी अडचण आहे, दोन गुंठे जायला रस्ता लागतोय, तेवढं रस्त्यापुरतं द्या. आम्ही सांगितलं त्याला प्रेमाने दोन गुंठे लागते ना रस्त्यापुरतं, रस्त्याला जेवढी जागा लागते तेवढी देऊ, पण नावावर करून देणार नाही, प्रेमाने जायला रस्ता देऊ. नंतर म्हणले नाही, कमीत कमी तेवढं सात गुंठ क्षेत्र असेल ना काय म्हणजे त्याच्या घरापासून तेवढं द्या. म्हणलं देणार नाही. मग एक गुंठा सुद्धा म्हणलं देणार नाही. नंतर त्यांनी काय केलं, पुन्हा आम्हाला बोलवलं, म्हणलं कॅनलच्या साईडला म्हणजे आमचे तिथं दोन तीन क्षेत्र येतात, म्हणजे जेवढं काही क्षेत्र असेल ना तेवढं नावावरती करून द्या, बाकीचं तुम्हाला तुमचं क्लिअर करून देतो. म्हणजे जमणार नाही, आमचं जे आहे ते आमचं आम्हाला, तुम्हाला एकही गुंठा देणार नाही. म्हटलं काय करायचं ते करा. हे असे उद्योग करतात.
आम्ही आता घरामध्ये आम्ही चौघ जण भाऊ आहेत, म्हणजे आमच्या सासऱ्याचे दोघं आणि आम्ही दोघं, एवढी जण असताना ते सांगतात सगळी घरातली मेलेली आहेत आणि त्यांना एक मुलगा आहे तो पण मुंबईला आहे आणि त्यांचा सगळं आम्हीच बघतोय.
तुम्हाला पुरावा सर्व पुरावा.
आता बघा सगळं इथं उभी करा, आता आमच्या घरातले किती जण आहे आणि तरी ते सांगतात का ते मेलेले आहेत म्हणून. आणि आम्ही दररोज कामाला जाऊन या किशींचा खर्च कसा करायचा? आणि ते पण आम्हाला असं म्हणतात का तुमचं सगळं आमच्या नावावर करून द्या, मग मी आठ दिवसांनी दे. एक क्षणाचा कोणाचा क विलंब नसतोय तर त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आम्ही?
मग ते असं आम्हाला धमक्या देऊन आमचं करून घेतात. आम्हाला क्षेत्रही थोडं असताना घेतात, मग आम्ही काय करायचं?
शहरात आहे ना पोलीस स्टेशनला आमच्यावर केस लावली, त्यांनीच केस लावली आणि केस लावल्यानंतर
पोलीस स्टेशन पोलीस
कुणी लावली? कुणी लावली?
हा हटवले पोलीस स्टेशनला बोलून गेल्यानंतर ते आपले हे कोण ते आता
पोलीस स्टेशनला गेलो का? थांबा, तुम्ही पोलीस स्टेशनला गेलो ना तर आम्ही तिथं जर दिवस दिवस जाऊन बसलो ते आमचे काम करीत नाही आणि आमच्या समोर फोन करून सांगतात की यांचं काय करू नका. ते पोलीस स्टेशनवाले सुद्धा म्हणतात घरी जा. आम्ही जर तलाठी ऑफिसला गेलो तर ते सुद्धा आमच्यासाठी काही कागदपत्र देत नाही, एक एक जण गायब करतात. मग आम्ही कसं जगायचं? सामान्य माणसांनी कसं जगायचं आम्ही? आमच्यासाठी जर सगळी गायब होत असली तर मग काय आमचा जगून उपयोग आहे? जर सामान्य माणसांसाठी जर काही नसेल तर काय करायचं आम्ही?
झालं बा, झालं. देख बोल बोल.
त्या यांचं नाव काय?
कोणाचं
मोठे पोलीस हा नलवडे साहेब आळेफाट्याला आम्हाला पोलीस स्टेशनला आमच्या विरुद्ध केस लावली.
बदली आहे हो
हा आता हो द्या, पण केस लावले.
अरे त्यांचं मग सांगू द्या नलावडे.
ऐक ना, एक सव्वा वर्षाचा कालावधी झाला असेल या गोष्टीला.
हो,
आम्ही चर खाणला होता आमच्या शेतामध्ये, त्याचा रस्ता जायचा बंद केला हाडवळ्याचा. त्याने केस लावली. केस लावल्यानंतर आम्हाला तिथून आमचे बघा माझे चुलते, माझी चुलती आणि माझी आई यांचं वय आज तुम्हाला सांगतो, कमीत कमी माझे चुलते एकशे दोन वर्षाचे आहेत. चुलते, चुलतीचं वय, माझ्या आईचं वय आहे अठ्ठ्याऐंशी. मग एवढी वयस्कर माणसं सर्वांना पोलीस स्टेशनला हजर राहावं लागलं. सगळे हजर राहून तिथं गेल्यानंतर हो आमच्या सामने आमच्या सामने स्वतः नलावडे साहेबांनी त्या हाडवळ्यांना खूप, मी त्यांना पण खूप बोलले, काही गोष्टी असं लिहून घेतलं आमच्याकडून बरं का दादा, सगळं लेखी लिहून घेतलं, सह्या घेतल्या आणि सह्या घेतल्यानंतर आम्हाला सांगितलं की उद्या या, तुम्हाला अर्जाची प्रत देतो.
दिवस दिवस
आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो तर आम्हाला सांगितलं रात्री परस्पर पार्ट्या झाल्या, काय झालं असेल ते त्यांचं त्यांना माहिती, परस्पर निर्णय बदली झाला. दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं की निर्णय त्यांना मान्य नाही आणि म्हणून तुम्हाला आम्ही ती झेरॉक्स देत नाही, प्रत देत नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही फक्त अंत्यविधीला दसऱ्याला येणार, आम्हाला हेच काम आहे, बाकी आम्ही येणार नाही. दसऱ्याला आणि अंत्यविधीलाच आमचं काम आहे.
कोण म्हणतं?
रघुनाथ शेठ.
दस किलो आणि
द अंत्यविधीलाच आम्ही येणार आणि दसऱ्याला येणार.
म्हणजे कोणाच्या?
आमच्या कोणच्या
म्हणजे ऐका दादा, आता त्याची मांडणी करतो मी. यांनी अडचणीत आणायची मंडळी, अडचणीत आल्यानंतर ते बिचारे वय झालेले झाले, ते जर मेले का त्यांच्या अंत्यविधीला आणि दसकरीला येणार, म्हणजे आम्हाला अडचणीत आणून हे ते आमच्या अंत्यविधीला दसकरीला येणार असं म्हणत आहे.
आणि पाहुणे आणि पाहुणे पाहुण्यांमध्ये असं वागताय.
हां.
म्हणजे अशा पद्धतीने यांना गावात जाऊन जे काय वक्तव्य केली ती यांच्याबरोबर केली. आता दुसरं असं की ज्या वेळेला त्या पप्पू प्रदीपवरती बेतलं तर प्रदीप बोलल्यानंतर त्याच्या पाहुण्यांना फोन केला की त्याच्या नावाची पोलिसांना कंप्लीट करतो. कंप्लीट करू द्या, काही घाबरू नका. आता पहिल्यांदा सांगतो, सर्वात पहिली सुरुवातीला माझ्यावर कंप्लीट होईल, माझ्यानंतर नंतर प्रदीप होईल, अख्खे वाळुंजवाडीती होईल, होऊ द्या होऊ द्या, अख्खं वाळुंजवाडी पोलीस स्टेशनला जाऊन बसेल. आणि शरददादांच्या आपल्या पाठीमागे खंबीर पाठी बसल्यानंतर ना किती केसी करायच्या करू द्या. हे जर बाळा काल जसं अगोदर सांगितलं असतं ना नलावडे साहेब.
अहो दादा, तुम्हाला माहित नाही, मीटिंग मध्ये विषय झाला त्यावेळेला लोक काय म्हणले माहिती आहे, ज्याचा प्रश्न त्यांनी सोडवायचा. गावच्या मीटिंग मध्ये विषय झालेला हा. आणि आता तुमचं झालं म्हणजे आज अशी ऐका ना, अशी परिस्थिती आहे, मग तो ज्याचा जवळ केला करतो म्हणजे तो पळतो, त्याला माणूस काय होतो, तुमचं तुम्ही बघा. आज सगळ्यांचं लागलंय ना, म्हणून सगळ्यांना हे झालंय.